सर्वांना नमस्कार.
खायला लागले पाय.
काय करावं या माझ्या आईला. नमस्कार सर्वांना. आज आमचा अण्णा म्हणजे माझा छोटा भाऊ, ज्याला मी अण्णा म्हणते, तो आलाय आणि तो आलेला आहे गावच्या यात्रेनिमित्त. त्याने यात्रेतून भेळ आणली त्याच्या आवडीची आणि मोठी बाईन तो आता भेळ खातोय. खूप भूक लागली आहे. सकाळीच गेले होते गावामध्ये यात्रेला आणि गावावरून त्याने खूप साहित्य आणलं आहे. तुम्हाला ते सगळं साहित्य मी दाखवते आता. हे बघा, एवढे कांदे आणले त्याने गावावरून एक गोणीमध्ये. हे पा, गावच्या यात्रेतून त्याने हा खाऊ आणला, गुढी शेव, रेवड्या. आम्हाला प्रत्येकीला द्यायला त्याने हे पुडे आणले. देवाचा प्रसाद म्हणून वाटतो ना आपण, तर त्याने हे असं आणलं खाऊ गावातून, देवाचं नारळ. त्यानंतर गावावरून हे शेतातून खरबूज आणले. ही एवढी मोठी भेळ आणली आणि इथे पण भेळीचे पुडे आहेत. 3 पुडे आणले होते, एक पुडा फोडला त्याने. तर हे एवढं सगळं साहित्य तो आज गावावरून घेऊन आला. त्याने आज दोन्ही बाईंना पण गावात यात्रेला नेलं होतं, म्हणजे देवाच्या दर्शनासाठी. त्यानंतर ह्या पिशवीमध्ये वांगे आणलेत गावावरून, एवढे 1-1.5 किलो वांगे असतील.
तोच बोललाय का? हा, त्याला म्हणा ती येड पाहत होती आजी, त्यानं ओळखलं असेल मला.
चिकू
नाही, सामने पाहिल्यावर लगेच ओळखते.
आणि मी काही यात्रेला आज गेले नाही, कारण माझी ड्युटी ही चालू होती. त्यामुळे मी आज काही यात्रेला देवाला गावात गेले नाही. तर त्यांनी मला घरीच खूप मोठा प्रसाद आणलाय खायला आणि सगळ्यांना वाटणार पण आहे हा प्रसाद. आणि चैत्र महिन्यामध्ये तुम्हाला माहीतच आहे, गावोगावी यात्रा असतात आणि त्या यात्रेच्या निमित्तानेच माझा भाऊ आज आला.
आम्ही आज देवाला गेलतो, आमच्या गावची जत्रा होती. माझ्या पोटाला देव आहे, लय लांब आहे. मग आम्ही दुपारच्या पारी गेलो, देवापाशी गाडी गेली. चांगले निवांत दर्शन झाले. गावात आलो, प्रसाद बिरसाद घेतला. मग घरी गेलो, आमच्या बांगल्यावर केंद्र बसलो. मग वांगे तोडले आमच्या शेतामध्ये, खरबुजा तोडले, मग आंब्याच्या कैऱ्या आणल्या.
कैऱ्या पण आणल्या गाडीच्या डिक्कीत कैऱ्या आणि चिक्कू ना.
हा, हाय पण गाडीत. हा.
मग घरच्या आंब्याला कैऱ्या होत्या, चिक्कू.
आणलं मग आता आलोय 6 वाजता.
हा आले आणि थकली आहे, बसली TV बघत.
थकले बसले.
हे बघा, TV पाहायचं काम चालू होतं, तिच्या आवडीची मालिका.
मला गुढी शेव एवढ्या लय आवडत आहे. मी मला दोन पुडी आणल्या होती. सगळे वाटाय नाही आणले बरं का.
हा, सगळे वाटायला नाही आणले.
हा, सगळे वाटाय नाही आणले. मला ती गुढी शेव एवढी मला जीवाची आहे.
हा, बाईला गुढी शेवर एवढी आवडते.
एवढा परसान घेतल्या अण्णाला म्हणलं मला या बाई, मग तेव्हा ते दोन पुडी घेतले.
हा ना. हा,
आवडत म्हणलं मला गुढी शेव आवडत. आमच्या देवाला मलिद्याचा निवद आहे. मलिदा, नारळ, निवद.
मलिदा कसला ते सांग.
गुळाचा, चपातीचा
गुळ आणि चपातीचा काला म्हण.
काला
हा, अगं म्हणजे त्यांना समजलं पाहिजे ना.
झालं. आता उरून आला तेवढा मी खाते.
ते छोट्या बाईने पनीर पनीर चिल्ली बनवलेली होती, ती खायची होती पण ते
पनीर चिल्ली.
भूक नाही राहील.
प्रसाद खाऊन भूक नाही राहिली.
प्रसाद खाऊन.
प्रसाद खूप खाल्ला असतो पण भूक नाही. एक महिन्यापासून मी हैदराबादला राहत होतो. आता 11 तारखेला आलो पुण्याहून, पुण्याला इकडे आलो यात्रेसाठी. बाईन त्यांचे व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा.
बाई किती गोड हसती. अगं तो पहिल्यांदा आलाय आज व्हिडिओ मध्ये.
लोक बघतात बरं का त्यांना.
मग बघतात ना, छान आहे की नाही?
बाईला कोणते नव्हतं ते तुम्ही ते गावातलं.
चांगलं चांगली बोलत
बोलते का नाही रे?
आहे ना.
एवढी खास नाही भेळ आहे ना, शेव थोडीशी अशी खाऊ खाऊ.
नाही ना.
चांगली नाही भेळ, पहिल्यासारखी नाही राहिली आहे ना आता.
हे लाल शाव आहे ना, चवदार नाही, पिवळी चवदार आहे. त्याकडं खाऊन काय होतं?
तू काय खाती?
निवत खाते. मला लागली भूक.
हा,
दोन तीन कुटके खाले, उरलेला मलिदा खालाय देवाचा. आणि दोन तीन
राहिले देवाचे निवादही खाते.
गरम पाणी, ते गरम पाणी.
निवाद राहिले, ते निवादही खाते. आता निमसे मग पोट भरले, पण खायच्या टायमाला परत खायचं. सकाळी मी लय लवकर जेवले त्यावेळी कसं भूक लागली.
हम्म.
अण्णा त्याला फोन केला, तो म्हणला बाई मी जेवलोय. मग मी घेतलं भांड.
एवढ्या सकाळी जेवून आला तू?
नाही, दांतर कळवलं
तू इकडे आंधळकळा गेलो तू.
हा.
होता. आज नाही लय माणसं भेटले, फक्त मामाचा राजू भेटला, नारळ घेत होता तिथे. मी पाहिलं म्हणून गेली, म्हणलं लय दिवस गाठ नाही. मावशीच्या वरच्या सरदारा तवा आला, पण काय काय आला त्या दिवशी काकाच्या बी दाव्याला आला, तर मग उतरली बाई बोलायसाठी.
अण्णा नाही भेटलं कोणी?
भेटलं ना राजूवर. तो नारळ घेत होता, ते दोघे होते, पण मी गेले मग.
कोण भेटलं? बाळूमामाचा राजू.
हा, दुसरं नाही कोणी. उन्हाच्या बाहेर कोणी असे सगळे गेले.
कोण आहे तुझं?
ऊन आहे ना खूप प्रचंड.
शिराळा असतं मग सगळे भेटले असते गावात.
मग गर्दी झाली असते ना मग गाडी जाता येईल.
हा.
आम्ही मग मग खाली मामाच्या तिकडेच तिथलं घेऊ जवळजवळ तास दीड तास, तास दीड दोन तास बसलो असं.
मग वसंत मामा तिथेच बसलो आम्ही.
मामा आले का?
हा.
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 मा इकून जाताच घर असं म्हणजे लोटेल होतं नुसतं. अण्णाला म्हणलं त्या मामाच्या घराला उघडे बरं का म्हणलं कुलूप नाही.
हेच.
आणि मग मला यायचं का तर नाही म्हणलं तिकून येता येऊ.
ते
तसं माणूस निश्चितीने बसत आहे बी. तसं वळाला असतं काय काय चला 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 टाईम होईल नाही का, मग लगेच गेलो असतो. तर मामा वा सो आपल्या लोळत होता, मामी लोळत होती खाली, दार उसक लोटेल होतं ना. म्हटलं तेवढ्या उन्हात मामा गेला तिथं त्या उत्तम दुकान टाकलंय ना त्या बसवा पैशी.
हा.
मग तिथं ते काय आणायला गेला काय नाही, रसना का फसना काय म्हणते.
कोल्ड ड्रिंक्स, कोल्ड ड्रिंक्स.
Cold drinks.
नको जाऊ नको जाऊ. ती म्हणणार अरे जा जा म्हणलं तू जाय मग, तू नाही जाता येत का? त्याला सांगितलं उन्हात आणत जा तर जायचं. पण तो मामा ऐका बिन ते आम्ही उठाला गेला उन्हात आणत.
मग कोल्ड ड्रिंक्स पेले.
आणि त्या दिवशी असं आम्ही त्या वर्ष सराला गेलो का इतके पाहुणे इतके पाहुणे. दोन बाऱ्या गेला त्या दुकानात, त्या बाटल्या बऱ्याच लय आणल्या, सवती सवती बाटल्या एक बरं का. आणि ते काय तूप याला ते ते आणलं होतं.
जिरा सोडा.
आता चहा करायचा तर मग ते आता जवळ चहाला दूध नाही ना.
उन्हाळ्यात कोण चहा
आणि मग तरी मागून कोरा चहा करू काय, कोरा चहा करू काय, म्हणलं नको करू बाई.
उन्हाळ्यात तेच नाही का थंड. हे लिंब किती महाग आहे, 10 रुपयाला दोनच आहे, छोटे छोटे.
पण 200 रुपये किलो आहे, 200 रुपये किलो.
हं? आणि आपण लावले तेव्हा बाजार नाही.
तेव्हा लिंबाई नव्हते, बाजारही नाही तेवढा.
बाजार नाही. छोटे छोटे लिंब रे.
लिंबच आले नाही आपले, सक्सेसच मिळत नाही काही.
नाही, लिंबात नाही मिळालं
हा.
आपले ते पाट्या खा पैसे मला झाड नाही दिसत वाढलं काय केलं बाबा.
काहीच. एक निमोनीचं झाड ठेवलेलं आहे पण.
सोमाने काय आणलं काय केलं काय तुम्ही तिकडे चिकूबाई होती ध्यानात नाही आलं ना?
काय काय आणलं असेल ते?
नाही होतं तिला दोन झाड
कुठं झाडही नव्हतं.
खांबळ्यापाशी पोलपाशी झाड
नाही
होते पण नाही झाडे.
आहे.
नाही आता त्या काढून टाक बरं बरं ते काढू दे काही
झाडे काढून
काय
लोकच.
कोण आहे लिंब तोडायला ते?
आणि ते साबरे काढू दे बाई, तवा तोडून दे रे तुला सांगते.
आणि त्याला याच्या का आपण थोडी तिथं लिंबाची लिंबू आहे ना.
असे कांडे तारीच्या आतमध्ये एवढे गेल्या
काय
हा.
आखे गेट मा पाडून टाकतील ते कांडे. मी म्हणलं जाळ्यामुळेच काढून टाकावं काय आपण खायला नाही का ते साबराचं.
काय काढून टाकायचं त्याला मग काढून टाक.
मग काय करते ठेवून अगं लोक काय देत ऐकत तारनाच करते ते माहितीये का.
घराजवळ काढून टाकायचं.
त्या सोम्याला म्हणलं भाऊ तुला बनवता होती ते कांडे मार तेवढे लोक तू असतो.
हा हा.
तिकडे लांब लावायला पाहिजे, घराजवळ पण लावलं.
नाही पण आता खायलाच नाही कोणी
हम्म.
कोण नाही खायला.
नाही खायला असल्यावर मग ते छान आहे ना.
आपल्या तर काय आहे का नाही.
हा.
लोकच खात्यात लोकच कांडे तोडून तोडून नेतात बँकेत.
आपण गेलो असतो उन्हाळ्यात राहिलो असतो, पण आता तू तिकडे हैदराबादला त्याच्यामुळे नाही नाही का.
हा कोण नाही, कोण नाही राहत बाई, कोणाला नाही बनत 4-2 दिवसाच्या
पण राहत तिथं काय
सुट्टीच्या ह्याच्यात नाही.
सुट्ट्या
करणार उन्हाळ्यात?
हम्म. नाही नाही, सुट्टीच्या दिवशी असं एन्जॉय म्हणून गेलो असतो, 2 दिवस राहिलो असतो, साफसफाई केली असती.
काय मग आता ते वर्ष झालं टायमाला जाता येईल. आता घरी निवत पाणी करायला जावंच लागेल, साफसफाई करावं लागेल चांगली.
हम्म.
आता गावात झालं पण तरी पहिल्यासारखी घाण नाही झाली बाबा. आपण गेलो तवा किती होती.
बाई, तू बोलत नाही ग, तू शांत आहे व्हिडिओ मध्ये.
काय म्हणू आता मी, काय बोलतो अशी? आता या चालल्या तुम्ही मायला गप्पा गप्पा, म्हणून मी बसले गप्पा.
कुठे गेली ती सांगा.
गेलो होतो आज आमच्या गावाला देवाला. देव करून आलो, प्रसाद घेतला. मामाच्या तिथं जाऊन तास दीड तास 2 तास बसलो, गप्पा मारल्या.
खाल्लं?
नको आता, तेच होईल.
मग आता राहू दे, आता उद्या बाहेर जाऊ थोडी.
Bye bye.
म्हणा.
देणार.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, मला ते येतच नाही.
मला मी तर म्हणतच आपली जीवच वळत नाही तर काय
हिनं ते हे केलं, एवढी येड फार फिक्स झाली. आणि ते काय हे असं आता म्हणजे ते करायचं ना, ते तोटा आला त्याचा 150चा बरं का, 150 लागत होते.
सबस्क्रायबर कमी, चॅनल मॉनिटाईज झाला आणि सबस्क्रायबरच कमी.
त्या कोरडायानंच झाला तो.
वॉच टाइम पूर्ण झाला, व्हिडिओ व्हायरल झाली आणि सबस्क्रायबर कमी.
हा ना, त्या कोरड्याने फार व्हायरसच केली बाबा.
मग त्याच्यानंतर 2 दिवस मला जो माणूस येईन तो नुसता सबस्क्रायबरच दिसायचा. मी म्हणायची सबस्क्राईब करा.
मग ही तिच्या कॉलेजमध्ये तिनं फार पोरांना पोरीला सांगून सांगून संपूर्णच केली 2 दिवसामध्ये. आता तिच्या याच्यात मध्ये डॉलर पडल्या त्या खात्यात.
चलो.
पैसे आले.
Bye bye. Like करा, सबस्क्राईब करा.
आता तेवढे डॉलर 10 डॉलर का काय लागायचे ना.